त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधिलय ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभाय अभ्यंतरी तू एक दत्त, आभाग्याचे कैसी कळेल ही माता. परासी परात्परे तेथे कैसा हेत, जन्म मरणाचा पुरळाचे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकला, सतभाविक चरणी प्रणिपात केला. प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिधला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हारापले मन झाले उन्मन. मी तूपणाची झाली बुडवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं लोटांगण वंदील चरण डोळ्यात.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। कायेन वाचा मनसेन्द्रिया वा करोमि यज्ञं सकलं परस्मै अच्युतं केशवं रामनारायणं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरि ओम। यज्ञेन यज्ञमयजन्त देवासानि कर्माणि प्रथमाण्यासन्नते हराकं महिमान सचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या ईशा सार्वमसार्वाविशदार्धापराधात् पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकगारिति तदत्तेष श्लोको विहितो मरुता परिवेष्टारो मरुतस्यावसन्नगरे आभिषितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो श्री दत्तात्रय प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो श्री दत्तात्रय प्रचोदयात्। अत्रिनंदनाय अनुसूयाय पुत्राय श्री परमेश्वर दत्तात्रय प्रचोदयात्।
नैवेद्य आणण्यासाठी पुढे या, नैवेद्य घ्या, चौकन मंडल करा.
गुरुजी
चला दोघे तीर्थ, चला पुढे घ्या हातामध्ये.
दगडी ठेव.
त्या तुळशीबद्दल ठेवलं का? हे झालं. या पुढे या ना, या पुढं चला तुम्ही या बाळा. तीन वेळा पाणी फिरवा, त्याच्यानंतर तुम्ही फिरवा आणि दोघेही परत पांडुरंगाला नैवेद्य दाखवा. प्राणाश्वास.
स्वाहा समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. हात जोडून नमस्कार करा. हातावर पाणी घेऊन करा परत. हस्तप्रक्षालन प्रक्षालन पाणी नैवेद्य देवाला नैवेद्य उचलून नका. प्रसाद ग्रहण करा म्हणून आमचा सेवा मान्य करा म्हणून प्रार्थना करावी, नमस्कार करावा. तुम्ही पाणी फिरवा. मागं माग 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 मागं नैवेद्य. तेलकट पुढे या पाणी फिरवानंतर
हे विठ्ठलाचा नैवेद्य जोपर्यंत तुमच्या हातात घ्या.
तुमच्या हातात तीन वेळा पाणी फिरवा. त्यातलं आजची सेवा आमची मान्य करून घ्यावी, प्रसाद ग्रहण करावा म्हणून प्रार्थना करावी. प्रसाद ग्रहण करा म्हणून प्रार्थना करावी. जावा पांडुरंगाला दाखवायला. सगळ्यांनी हात जोडा तीन वेळेला. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू हा मंत्र माझ्या बरोबर सगळ्यांनी गोड आवाजात म्हणायचा. सुरू करा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु गुरु ब्रह्मा गुरु गुरु ब्रह्मा गुरु अवधूत चिंतन दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा बोला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव वल्लभ दिगंबरा बोला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्याला टाका ना इकडं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ही लाईन नका पूर्ण ताट सगळे ताट करावं लागते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ताट स्वच्छ धुतलेले असतात, बोरच्या पाण्यामुळे डाग पडतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 भात थोडा थोडा, बाकी सगळं भरपूर वाढा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पलीकडल्या लाईन
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
त्यांच्यापाशी
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तिकडे ताटे मिळाले का? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सारिका वाट पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव मठल पंढरीनाथ भगवान की जय.
वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय.
संत धर्मदास महाराज की जय. अवधूत चिंतन श्री अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सदैव सर्व काळ सुखी भव.
चिंतन श्री गुरुदेव.
सुरू करा. प्रसाद पाहिजे तेवढा मागून घ्या, पण जाताना ताट होत ताटात एक सीट जरी ठेवला, बारका असू ना तर मोठा असो, उभारून खायला लावलं जातं बरं का. तुमच्या घरी मोठे जसं अन्नदान गरजेचं आहे तसं एक सीट सुद्धा आम्ही वाया जाऊ देत नाही. राग आला काय झालं तिथं खाली बसवतोय ना तर उभारून खायला लावतोय, सुट्टी देत नाही. त्यामुळे भरपूर घ्या, मागून घ्या, खावा, डोक्याची टोपी काढत जाऊ जेवताना बाहेर जेव्हा घरी जेव्हा कुठे घेत जाऊ. आपल्याला अशी जर अन्नदान सेवा करायची असेल तर पक्ष पंधरवड्यामध्ये माळाच्या महिन्यामध्ये सुद्धा आपण अन्नदान सेवा दिवाळीपर्यंत किती असतात त्या त्यामध्ये आपण करू शकता. त्यानंतर वाढदिवस असतात, वाढदिवस केक कापून कुठं तोंडाला फासवा असलं काय तर करण्यापेक्षा अन्नदान सेवेने करू शकता. पुण्यतिथी, वाढदिवस, लग्नाचे वाढदिवस अशा सेवेनं सुद्धा आपण या भगवंताच्या चरणी करू शकता. आपलाही सहभाग नोंदवू शकता. युट्यूबला व्हिडिओ अवश्य पाहत जावा. तुम्हाला घरामध्ये कुठले त्रास, संकट, अडचणी वाटत असतील, बाहेरच्या बाधा वाटत असतील, त्यावेळेला अवश्य आरती लावून ऐकत जावा, जेणेकरून तुमच्या घरात तुमच्या दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर व्हावी, तुमचं कुटुंब सदैव सर्व काळ सुखी राहावं. गुरुदेव दत्त. आजची आरती अन्नदान सेवा एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. अण्णा जरा दोन मिनिट बंद करा, परत घ्या. गुरुदेव दत्त. आजची आरती अन्नदान सेवा संपूर्ण पहा. आजचे अन्नदाते तेरकर आहेत, त्यांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ आजची पुण्यतिथी या प्रकारे अन्नदान सेवा करून केलेली आहे. दुसरी गोष्ट, आपलं गाव जाधव जवळा या ठिकाणी येऊन जाधव यांनी केस तालुका ना या ठिकाणाहून येऊन आज आमच्या दत्तगुरु अन्नछत्रालयात छान अशी अन्नदान सेवा केली. त्यांनाही कशी वाटली तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया सांगा. तुम्हाला अन्नदान सेवा अशा प्रकारची केली जाते. गुरुवार अमावस्या पौर्णिमा अन्नदान सेवा या दत्तगुरूंच्या अन्नछत्रालयात निस्वार्थी केली जाते. त्यांनी अन्नदान सेवा केल्याबद्दल दत्तगुरु अन्नछत्र ट्रस्ट परिवाराकडून त्यांना श्रीफळ, देऊन त्यांचा सन्मान करत आहोत. अखंड सेवा आमच्याकडे वर्षातून एकच राहावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंचा प्रसाद. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व सगळ्यांना अशी सेवा पाहण्यासाठी पाठवा.